जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र.
काय त्यांना त्यांच्याशी काय बाचाबाच झाली?
मी फक्त बोललो गाडी खाली कर, नंबर आहे. तर तो बोलतो भाई की गाडी आहे.
भाई कोण भाई?
तो रफिक भाई, लालू भाई, त्यांचाच कोण होता तो, भाई की गाडी आहे. तर मी बोललो अरे असून दे कोणाची, नंबर लाव. नाही तर गाडी खाली मचमच झाली, गाडी खाली झाली, खाली पॅसेंजर उतरले. त्याच्यानंतर तो खाली गेल्यानंतर दोन रिक्षा भरून आले, आले जसे अटॅक केला माझ्यावरती, मार मार मारला. शाबीर शेख उर्फ लालू, त्याच्या हातामध्ये चॉपर होतं, डालू क्या डालू क्या, माझ मला हे करत कोणीतरी घेतलं त्याच्या हातात. तिथे एक दोन लेडीज आल्या, अरे बेटा तू अच्छा लडका है, ये लोग आई कैसे है मालूम है ना, तू चौकी में जाएगा ना समझ जाना. त्याच्या हातामध्ये पण चॉपर असं सामान होतं. तुला तू चौकी में जाएगा तेरे को मालूम है हम लोग क्या है. अरे म्हणलं आज तर तुला मारायचं तर जिवंत मारून तरी टाका मला, तू जा सिर्फ तो समझ जा तू कल Virar दिखेगा नाही.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. अलीकडे आपण जर पाहिला तर महाराष्ट्रामध्ये मराठी माणसांवरती हल्ला झाल्याच्या बातम्या आपल्याला ऐकायला मिळतात. आपल्याच राज्यात आपण परके झालो अशी काहीशी परिस्थिती महाराष्ट्रात झालेली आपल्याला दिसून येते. कल्याण असेल, मुंब्रा असेल, या घटना ताज्या असतानाच नालासोपारामध्ये मनसेच्या शहर संघटक वाहतूक सेनेचा आणि रिक्षा चालक त्याला मुस्लिम युवकांनी मारहाण केलेली आहे. हा मुद्दा आता गाजलेला आहे. जाणून घेऊया ज्या रिक्षा चालकाला मारहाण झालेली आहे तो स्वतः आपल्या सोबत आहे. दादा, नाव सांग तुझं.
माझं नाव सिद्धांत सोनवणे, महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना शहर संघटक Virar.
काय झालं होतं?
त्या दिवशी रात्री मी रिक्षा स्टँडवर उभा होतो नंबरमध्ये, तर आत जीवदानीच्या आतमधून दोन जण गाडी भरून आले. मी फक्त थांबवलं, अरे नंबर नाही भर, तर त्यांनी शिवीगाळ केली आणि डायरेक्ट मारहाण केली. तर आमचं थोडं झालं तर ते खाली गेले नंतर आणि परत 10-15 जणांना घेऊन आले, परत अटॅक केला माझ्यावरती.
म्हणजे तू लाईनीत उभा होता आणि त्यांनी फांदा मारला?
आतमधून भरून आले.
मग तू काय त्यांना त्यांच्याशी काय बाचाबाच झाली?
मी फक्त बोललो गाडी खाली कर, नंबर आहे. तर तो बोलतो भाई की गाडी आहे.
भाई कोण भाई?
तो रफिक भाई, लालू भाई, त्यांचाच कोण होता तो, भाई की गाडी आहे. तर मी बोललो अरे असून दे कोणाची, नंबर लाव. नाही तर गाडी खाली मचमच झाली, गाडी खाली झाली, खाली पॅसेंजर उतरले. त्याच्यानंतर तो खाली गेल्यानंतर दोन रिक्षा भरून आले, आले जसे अटॅक केला माझ्यावरती, मार मार मारला. त्याच्यानंतर तिथं झालं सर्व. तर मी बोललो आता इथून मी पोलीस स्टेशनला जातो या घरी काहीतरी पुढचं नियोजन. तर मला मी एक मित्र होता, त्यांनी मला गाडीत बसवलं, घेऊन चालला. तर पुढं शंकर मंदिर म्हणून आहे, तिथं परत हे 15 ते 20 जण थांबलेले. परत माझी गाडी अडवली, हे ते काय या या या. परत तिथं अटॅक केला आणि तो लालू आहे ना, शाबीर शेख उर्फ लालू, त्याच्या हातामध्ये चॉपर होतं. डालू क्या, डालू क्या, माझ मला हे करत कोणीतरी घेतलं त्याच्या हातातून आणि त्याच्यानंतर त्यांनी माझ्या डोक्यामध्ये कड का काहीतरी मारलं, तर तिथं माझ्या डोक्यातून ब्लडिंग झालं. तर तिथं मला डोळ्याला अंधार, काही समजलं नाही, डोळ्याला अंधार, चक्कर आली. त्याच्यानंतर मला थोडं साईडला नेऊन बसवलं थोडा टाइम. तिकडच्या त्या एक दोन लेडीज आल्या, अरे बेटा तू अच्छा लड़का है, ये लोग आई कैसे है मालूम है ना? मतलब मेरी कुछ गलती नहीं, मेरे को मारा 15 से 20 जन ने, तो जाने दे बेटा ऐसा. तर तिथून मला एक मित्राने गाडीत बसवलं आणि घेऊन चाललेला पोलीस स्टेशनच्या रस्त्याला. तर जो आहे ना रफिक शेख, परत एकट्या घेऊन मध्ये मधल्या रस्त्याला, हिल पार्कच्या पुढे मध्ये रस्ता आहे नवीन, आडवी मारली, आला, बोलतो तू किधर जा रहा है? म्हणलं चौकीमध्ये चाललो मी. तू चौकी में जाएगा ना समज. आणि त्याच्या हातामध्ये पण चॉपर असं सामान होतं. तुला तू चौकी में जाएंगे तेरे को मालूम है हम लोग क्या है. अरे म्हणलं आज तर तुला मारायचं तर जिवंत मारून तरी टाका मला, तू जा सिर्फ, तो समज जा तू कल Virar दिखेगा नाही तू. एवढं दिली धमकीनं उतरला आणि गेला तिथून. मग आम्ही तिथून पोलीस स्टेशनला गेलो.
घटना कधी आणि किती वाजता आणि कुठे घडली?
ती शनिवारी शनिवारी घडली, रात्री संध्याकाळी 7:30 ते 8च्या टायमिंगला.
कुठे घडली घटना?
अगोदर जीवदानी मंदिराच्या पायथ्याशी, तिकडे जीवदानी रिक्षा स्टँड तिथे, आणि त्याच्यानंतर सेकंड टाइम त्याच लोकांनी पुढे शंकर मंदिर आहे जीवदानी रोडला, तिथं अडवलं.
म्हणजे तुला पोलीस स्टेशनला जाऊन देत नव्हते?
जाऊन देत नव्हते. रस्त्यात परत अडवलं. एकाने बोलतो जाऊ मत, जा मत चौक में, नाही तो एक सामान होतं त्याच्याकडे, रफिक शेख त्याच्या हातात सामान होतं.
आता पोलिसांनी कारवाई केली का? त्या पोलिसांच्या कारवाईमध्ये तू समाधानी आहेस का?
नाही समाधानी. पोलिसांनी आता 2-3 दिवस तर 3-4 दिवस ते इथं दिसले नाही 2-3 दिवस. आता 2 दिवसांनी परत दिसते. आता तिकडे आहे कोणी ना कोणाचे फोन येत आहे, मला सांगताय कोणी ना कोणी, तर तो फिरताय, क्या उखाड़ा, कुछ नहीं कर सकते मेरा, क्या 24 लगा है, ये हमारे लिए कुछ बाएं हाथ का खेल है, इससे कुछ होता नहीं. आणि मस्त फिरताय ते बियरच्या बाटल्या बिटल्या घेऊन पीत बीत फिरताय ते.
आपण जर पाहिलं तर आधीच महाराष्ट्रामध्ये रोजगार नाही आणि आपले रोजगार कुठे ना कुठेतरी परप्रांतीय येऊन हिसकावून घेतात. त्यात एखादा युवक ज्या वेळेला रिक्षा चालवून आपला उदरनिर्वाह चालवण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेला त्याला गुंड प्रवृत्तीचे मुस्लिम समाजाचे युवक मारतात आणि पोलीस याच्यावरती कारवाई करत नाहीत. याचा अर्थ काय समजावा? कुठे ना कुठे या सगळ्या गोष्टींमध्ये आता मनसे नेते Avinash Jadhav काय भूमिका घेतील हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु मनसे सत्तेत नसल्यामुळे, मनसेला आपण मतं न दिल्यामुळे हा परिणाम आपल्याला भोगायला मिळतोय हे आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.